Hey, hello everyone, welcome back to my channel. आता आज होता आमच्या ट्रिपचा फर्स्ट दिवस. म्हणजे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की आमचा आता इथून पुढं ट्रिप्सचे व्लॉग येणार आहे. तो आज आहे आमचा ट्रिपचा पहिला दिवस आणि आम्ही निघालो होतो भीमाशंकरच्या दर्शनासाठी. आणि भीमाशंकरला दर्शनाला निघण्यासाठी आम्ही जेव्हा गाडीत बसलो तेव्हा आम्हाला रूट पा मॅप पाहून लक्षात आलं की आपण आहे ना या अष्टविनायकमधील दोन ते तीन गणपतीसुद्धा दर्शन घेऊ शकतो. तर मग त्यामुळेच आम्ही आहे ना छान इथं थेऊरच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी निघालो. आता हे काय आमच्या प्लॅनमध्ये सुद्धा नव्हतं बरं का, म्हणजे आम्ही असं डिसाईड केलं नव्हतं, पण आमचे बाकीचे जे स्पॉट्स होते ते पूर्ण डिसायडेड होते. आणि हे जे आहे ना अष्टविनायकमधील गणपती, हे काय आमचे डिसायडेड नव्हते. आता जे म्हण असं म्हणतात ना की जे नशिबात आहे तेच घडतं, तसंच आमच्यासोबतही झालं. छान आमचं असं मस्त थेऊरच्या गणपतीचं दर्शन वगैरे झालं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो छत्रपती संभाजी महाराजांची समाधी असलेले ठिकाण म्हणजेच तुळापूर. आता छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आणि त्यांचा वध तुळापूर येथे झाला होता, जिथे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम होतो. त्यांच्या समाधीबद्दल वढू बुद्रुक आणि तुळापूर या दोन्हीही ठिकाणी उल्लेख होतो, पण तुळापूर हेच त्यांचे समाधीस्थळ म्हणून ओळखले जाते बरं का.
त्यांच्या.
आता शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल आपण फक्त इतिहासातच ऐकत आलो होतो. त्यांचे शौर्य, त्यांचे बलिदान, त्यांचा त्याग व त्यांचे त्यांनी सहन केलेल्या पीडा फक्त ऐकणं आणि आत्मसात करणं यात खूप फरक आहे बरं का. म्हणजे आता जो छावा मूवी आला होता ना, तर त्या मूवीला पाहिल्यानंतर संभाजी महाराजांवर अत्याचार केले गेले होते ते भाग इथं आल्यानंतर आपण आपल्या डोळ्यांसमोर पाहू शकतो आणि अक्षरशः आपल्या अंगाला सुद्धा काटे येतील असा तिथला अनुभव आहे. आणि माझ्या मते ना प्रत्येकाने एक वेळेस तरी तिथं नक्की एकदा ना एकदा तरी भेट द्यायला पाहिजे. आता इथं गेल्यानंतर आहे ना तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल भरपूर असे बोर्डसुद्धा लावलेले मिळतील आणि ते थांबून वाचायलासुद्धा पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशी भरपूर माहिती मिळते जी की आपल्यालासुद्धा माहिती नाही आहे. तो असो, आता आम्ही तर छान भेट दिली आणि आम्ही निघालो होतो आता भीमाशंकर दर्शनासाठी. आता भीमाशंकर दर्शनाला जाताना रोडवर इतकं छान वातावरण होतं, प्रसन्न असं पूर्ण सर्वीकडं हिरवं हिरवं पूर्ण वातावरण झालेलं होतं आणि दिवस होते पावसाळ्याचे, त्यामुळे तर वातावरण खूप छान झालेलं होतं. आणि तुम्हाला सुद्धा जर फिरायला कुठं जायचं असेल ना तर हे सीझन खूप छान असतं बरं. थोडासा पाऊस, थोडंसं वातावरण छान, अशा ह्याच्यात आपल्याला फिरायला सुद्धा जायला छान वाटतं. आणि मेन आम्ही आहे ना असं जिथं जिथं आम्हाला खूप छान वाटत होतं आणि आमचे खायचे सुद्धा आम्ही ना छोट्या छोट्या ठिकाणी थांबून तिथला वेळ असो, तिथलं वातावरण असो, तो एन्जॉय करत होतो. आता हे तरी वातावरण तुम्ही पण असंच म्हणजे कुठं जाण्याचा प्लॅन करत असेल ना तर या सीझनमध्ये जा, खूप छान वातावरण आहे. आणि पुणा साईड जर जाणार असेल तर नक्की या सीझनमध्ये जा, खूप मन प्रसन्न होऊन येणार आहात तुम्ही. आता दिवसभराची पूर्ण ट्रॅव्हलिंग करून थेऊरचा गणपती आणि तुळापूर हे स्पॉट्स करून आम्ही येऊन पोहोचलो होतो भीमाशंकर मंदिराजवळ. आता इथं आहे ना संध्याकाळची वेळ होती आणि जास्त उशीर पण झालेला नव्हता, पण इतके छान धुकं, इतकं सुंदर वातावरण दिसत होतं, मग आपल्याला आहे ना पुढचे सुद्धा माणसं दिसत नव्हते, इतकं छान वातावरण झालं होतं. आणि इथं आहे ना मंदिराच्या बाहेर हे दोन आजोबा आहेत ना, ते छान असे गंध लावून देत होते. महादेवाच्या मंदिराच्या बाहेर जसं ॲज युजल जसे गंध लावून देतात ना तसे गंध लावून देत होते. आणि असं काही लावल्यानंतर ना आपल्याला मंदिरात जाताना वाईब्स पण खूप छान येतात बरं, आणि आपल्या मनाला सुद्धा छान फिलिंग येते की अरे मंदिरात चाललो आपण, आणि ते पण ज्योतिर्लिंग आहे. भीमाशंकर हे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक मानले जाते. हे मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे आणि महाराष्ट्रात असलेल्या पाच ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आता हे मंदिर श्रद्धा, इतिहास आणि निसर्गरम्य परिसराचा एक अनोखा संगम म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर आहे ना आठशे वर्षांपूर्वीचं आहे असं सुद्धा मानलं जातं. आता आमचे तरी आहे ना ज्योतिर्लिंगांपैकी म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी अजून तरी तीनच झाले, म्हणजे महाराष्ट्रातलेच तीन गण आमचे फक्त ज्योतिर्लिंग झालेले आहेत. तर आमचं असं दर्शन वगैरे खूप छान झालं. इथं असे छान स्टॉलसुद्धा लागलेले होते, पण आम्ही काही घेतलं नाही कारण आम्हाला दर्शनाची घाई पडली होती, कारण आम्हाला माहिती नव्हतं की मध्ये किती रश असणार आहे काय नाही. पण देवाच्या कृपेने का मंदिरामध्ये बिलकुल रश नव्हती आणि खूप शांतीत आणि मस्त असं प्रसन्न होईल असं आमचं दर्शनसुद्धा झालं. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भरपूर लोक आहेत ना महादेवाचं नाम स्मरण करत बसले होते आणि काही जण तर माळ पण जपत होते. तर आम्ही पण आमचा थोडासा तिथं वेळ आहे ना शांतीत घालवला आणि मन प्रसन्न होईल असं आमचं दर्शनसुद्धा झालं.
आमचे तरी आता महाराष्ट्रातील.
तीन ज्योतिर्लिंग झालेले आहे पाचपैकी, आणि देव करो की आणि महादेवाची इच्छा जर असेल तर पुढचे दोनसुद्धा लवकरच कंप्लीट होतील. असो, आता तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye everyone.